या ठिकाणी तुम्ही आलात, महाविकास आघाडीच्या वतीने सरकारला जोडे मारो आंदोलन केलं होतं, एकूणच काय सांगाल?
आपण बघू शकाल की महाराष्ट्रामध्ये अन्याय आणि अत्याचार हा गेले 3 वर्ष सातत्याने चालू आहे. इथले विद्यार्थी असतील, शेतकरी असतील, महिला असतील आणि त्याही पलीकडे जाऊन पोलीस वर्ग असेल, सगळ्यांवरती अन्याय आणि अत्याचारच चाललेला आहे. याच्याही पलीकडे सहनशीलतेचा भाग म्हणून लोकांनी ते जरी समजून घेतलं तरी आज छत्रपती शिवरायांच्या बाबतीत ही दुर्घटना घडणं आणि अशा पद्धतीने कोणताही अभ्यास न करता फक्त प्रधानमंत्रींच्या हातून उद्घाटन करून घ्यायचं म्हणून जो पुतळा 3 ते 7 वर्ष लागतात उभा करायला तो त्यांनी 3 महिन्यात केला. इकडे भ्रष्टाचार दिसून येतो. आपल्या ओळखीचा कोणतरी आहे, जरी त्याला तेवढी अक्कल नसली, तेवढा अभ्यास नसला तरी त्याच्याकडे ते कॉन्ट्रॅक्ट सुपूर्द करा आणि काहीतरी बांधून घेऊन महाराष्ट्राच्या जनतेला हे दाखवून द्या की आम्ही काहीतरी महाराजांप्रती काहीतरी मोठं काम करतोय. एवढं गलिच्छ आणि एवढं विचित्र काम हे लोकं करतायत. लोकांमध्ये संताप आहे, तीव्र प्रतिक्रिया आहे आणि शिवप्रेमी दुखवले गेलेले आहेत.
या सगळ्या संदर्भामध्ये आता मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली, पंतप्रधानांनी माफी मागितली आणि देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की तुम्ही हे महाविकास आघाडी आता हे जाणून बुजून राजकारण करते.
तुम्ही बघू शकाल इतर गोष्टींवरती लोक शांतपणे संयमाने प्रतिक्रिया देत होते. ज्यांच्यामुळे आपली अस्मिता आहे, ज्यांच्यामुळे आपलं अस्तित्व आहे, त्यांच्यावरती जर का अशा पद्धतीने काम करणार असाल तर हे कोणीच ऐकणार नाही. आणि म्हणून आपण बघू शकता की महिलांवरती जेव्हा अत्याचार झाला, लहान मुलांवरती अत्याचार झाला तेव्हा पब्लिक ही रस्त्यावरती आली. ह्यापुढे पब्लिक नक्कीच रस्त्यावरती येईल, कारण की जो अन्याय अत्याचार हे लोक करू पाहत आहेत आणि गेले 3 वर्ष सातत्याने ह्यांचं म्हणणं आहे की आम्ही जे करू तोच हुकूम, तीच पद्धत योग्य, ह्याला कुठेही लोक जुमानणार नाही आणि लोक याचा तीव्र विरोध करणार आणि त्याचा एक आज प्रतिकात्मक गोष्ट आपल्याला दिसून येते.
तुमच्या सगळ्या आंदोलनाला पोलिसांनी परवानगी नाकारली होती, काय वाटतं सरकार याच्या अडवणूक?
अहो, दुर्दैव आहे महाराष्ट्राचा आणि शोकांतिका आहे. जर का महाराजांचा पुतळा भ्रष्टाचारामुळे जर का पडत असेल आणि त्याच्याविरुद्ध आंदोलन करणार नाही आणि तोंड बंद ठेवायची ही कुठची पद्धत? तुम्हाला खरं म्हणजे याला परवानगी देण्याची विचारणाच यायला नाही पाहिजे. ह्या लोकांनी प्रत्येक वेळेला पब्लिक दाबून राहील, महाविकास आघाडीचे पदाधिकारी दाबून राहतील, सर्वसामान्य जनता ही दाबून राहील, एवढंच फक्त राजकारण केलं. याचा अर्थ असा होतो की तुम्ही केलेल्या ज्या काय भोंगळ कारभार आहे, ज्या काय खोट्या घोषणा आहेत, ज्या काय तुमच्या जशा योजना भंगक आहेत तशाच पद्धतीचं काम देखील भंपक आहे आणि त्याच्याविरुद्ध कोणी बोलू नये म्हणून हे दडपशाहीचं राजकारण हे लोकं करतात.
ठाण्यातून येतात, मुख्यमंत्र्याला काय निर्वाणीचा इशारा देत आहे?
नाही, तुम्ही बघाल नुसता ठाण्यात नाही, पूर्ण ठाणे जिल्हा असो, उभा महाराष्ट्र असो, हे लोक कंटाळलेले आहेत, वाट बघतायत कधी निवडणुका लागतायत आणि जो कडेलोट ह्या लोकसभेमध्ये झाला तसाच कडेलोट येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील बघता येईल आपल्याला. Thank you sir.